हाय, शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात सगळे? आज आहे सोमवार. सोमवारचं बघा मी गेली होती महादेवाच्या मंदिरामध्ये. महादेवाच्या मंदिरात जाऊन आली आणि त्याच्या आधी स्वयंपाक झाला सगळा. चिकूला शाळेत सोडून आली जाऊन आणि घरातली पण बघा मी देवपूजा केली आहे. बघू शकता तुम्ही, मस्त देवपूजा केली. आणि आमच्या नारळाला ना असं मस्त तोरण आले बरं का. आणि रांगोळी पण बघा मी छोटी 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 रांगोळी टाकली आहे. आणि आमच्या अंधार आहे देवघरामध्ये, कारण बल्ब शॉर्ट झाला त्याच्यातला. हे बघा मी तिथं काढून ठेवले मगाशी. आणि वायर पण तुटली त्याची, तर ती वायर पण काढून ठेवली आहे मी तिथली, कारण ती वायरची मला लई भीती वाटते, त्यामुळे ती वायर काढून ठेवली आहे. आणि भांडी पण झाल्यात माझी आणि कपडे झाल्यात. कपडे फक्त वाळू घालायचे आहेत. आणि भारी गुड न्यूज आहे माझ्याकडे आज, कारण आज जरासं बरं वाटतंय मला. कारण कसं आहे, प्रत्येक बारीला मी प्रॉब्लेमच असतात, पण आज काय झालं माहिती आहे का, आज लय भारी दिवस आहे माझा, कारण मला लई भारी वाटलं बरं का. आज भारीच गुड न्यूज आहे म्हणून तुम्हाला मी सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ काढते. कारण परवाचा दिवसाचा व्हिडिओ तो माझा काहीतरी विचित्रच होता. चुलीवर गॅस संपला आणि चुलीवर स्वयंपाक केला. कालचा पण अख्खा उन्हातच रविवार गेला माझा. आज सोमवार मला खूप चांगला दिवस आहे माझा, त्याच्यामुळे खूप भारी वाटते मला आणि मी आज लई खुश आहे. का खुश आहे माहिती आहे का? कारण आपण म्हणतो ना, झाड लावलं फळ मिळालं. त्याच्यामुळं कसं झालं माहिती आहे का, तर दाजी मला म्हणले होते की नको करू, आपलं कुठं नशीब आहे एवढं, त्याच्यामुळं काही नको करत जाऊ तसलं, असं म्हणले होते मला. कारण मी ना बिशी काढली होती. हां, बिशी काढली होती बघा मी, लाडक्या बहिणीचे पैसे येत होते ना माझे, तर मी दाजींना ऐकनावणीच बिशी काढली 30,000ची. हां, 30,000ची बिशी काढली मी, 2-2 हजार भरायचे. तर काल मला बिशी लागली बघा, तर लय भारी वाटलं मला आणि मी लई खुश आहे. तर दाजी म्हणले, अरे तू केली तर लगेच तुझं बरं झालं हा, असं म्हणायला लागले. कारण काही आपल्याला काही गोष्टी घ्यायच्या म्हणले की, आणि दिवाळी आहे ना, दिवाळीमध्ये कसं पैसा भरपूर पैसा लागतो, खरेदी करायची म्हणले की जिकडं तिकडं गेले की पैसाच लागतो. त्यामुळं खूप भारी वाटलं आणि खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि ही गुड न्यूज ऐकून तुम्हाला पण भारी वाटले का नाही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा बरं का. कारण मला रात्रपासून असं वाटत होतं मला लागन, मला लागन, मला लागन. तर सकाळी माझ्या मैत्रिणीचा फोन आला की अरे बिशी लागली, त्याच्यामुळे लय भारी वाटलं मला पण. ते कशाला काढत बसती, कुटाणा हुद्दा नाही ते, असं मला म्हणत होते. तर तुमच्या आयुष्यात पण असं होतं का कधी सांगा बरं, की नको म्हणलं आणि ते झालं, तर तुम्हाला पण भारी वाटतं का नाही? मग तसंच माझं पण झालं बरं का. कुंकू कितीला लावलं बघा ना, जाऊ दे, असू दे, देवाचं आहे, पुसू नये, बरं राहत नाही ते, असू दे. चला बाय, धन्यवाद. आणि माझी कमेंट आणि माझी गुड न्यूज पण तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. चला तर मग दिवाळीची खरेदी करायची चालू आहे आमचं. खरेदीचा व्हिडिओ पण तुम्हाला नक्कीच येईन. बाय.